तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे साहिल. मी आज हा व्हिडिओ या कारणास बनवत आहे की आपण या व्हिडिओमध्ये बघू शकत आहोत की आपल्या ह्या नक्षी जवळी रोडवर किती गड्डे झाले आहेत. व्हिडिओ बनवायचा मुद्दा एकच आहे, हा व्हिडिओ माननीय आमदार साहेब संजय भाऊ मेश्राम यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ते काय करत आहे, आपण त्यांना निवडून आणलं आहे ना, त्यांनी ह्या मुद्द्यावर ठोस कार्यवाही घेतलीच पाहिजे की नाही हे तुम्हीच विचार करा आणि त्यांना त्या कमेंटमध्ये टॅग करा. जरी त्यांनी ठोस कारवाई केली नाही तर हे असेच व्हिडिओ रोज येत राहतील, कारण ह्या रोडवर आजवरी किती ॲक्सिडेंट झाले, असेच ॲक्सिडेंट झाले पाहिजे का? नाही ना. तर आपण हे एकच काम करा की ह्या व्हिडिओवर संजय भाऊ मेश्राम यांना टॅग करा. असा वाटतच नाही की ह्या रोडवर गड्डे आहेत, असा वाटतंय की गड्ड्यामध्ये रोड झालेला आहे. तरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आमदार साहेबांपर्यंत पोहोचवायची जिम्मेदारी आता तुमची. सावधान राहा, सतर्क राहा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून घ्या.